खरं म्हणाल तर हा विषय जो आहे त्याची परमिशन देणं, हे करणं, हे सगळं सरकारच्या अखत्यारीमधलं आहे. पण ज्या भूभागात हे वसलं जातं तिथल्याही नागरिकांचीही जागरूकतेने त्याच्याकडे लक्ष देणं हाही एक भाग असतो. पण हे सगळं बघताना आपण कसं बघितलं पाहिजे, तर पर्यावरण अँगलनी बघताना नुसतं पर्यावरण पर्यावरण न म्हणता ती निसर्गस्नेही जीवनशैली म्हणून बघू शकतो का? म्हणजे आपण आत्ता सगळं म्हणताना म्हणताना वृक्षारोपण केलं पाहिजे असं म्हणतात, पण त्याचं संवर्धन करण्याकरता आपण किती लक्ष देतो, किंवा यावर्षी लावलेलं झाड आहे ते किती जगतं आहे, किंवा आत्ता आपण वॉटर कन्झर्वेशन म्हणताना कन्झर्वेशन म्हणतो, पण आपण वापरणारं पाणी आहे ते किती कसं वापरतो, त्याचा संयमित वापर करतो आहे का, आपण ते रिसायकल म्हणून करतो आहे का? त्यामुळे त्याला पर्यावरण म्हणताना खूप गोष्टींची जोड आहे. आपण प्लास्टिक किती वापरतो आहे, त्याचं प्रमाण आपण कमी करतो आहे का? त्यामुळे ते वापरण्याचं प्रमाण कमी झालं तर पर्यावरण याला आपण सहजपणे म्हणतात त्याला जो काय आपण म्हणतो की ओझोनला जो लेअरला भोग पडला आहे किंवा त्याला जे त्याच्यामुळे उष्णतेची तीव्रता वाढली आहे किंवा अनियमित जो पाऊस झाला आहे, तर अनियमित पावसाचं लक्षण आहे काय, तर ग्लोबल वॉर्मिंग. तर वॉर्मिंग म्हणताना काय, तर हे सगळंच आता तुम्ही जसा उल्लेख केला हा एक वन ऑफ the factor आहे की जिथे होणारी जी ऊर्जा आहे ती म्हणजे वातावरणामधली तप्तता आहे ती वाढत जाते. आज ग्लोबल वॉर्मिंग म्हणताना म्हणताना 1.7%नी वाढलेलं आहे, टेम्परेचर वाढलेलं आहे. जेव्हा 1% टेम्परेचर वाढतं तेव्हा 25%, जवळजवळ 16% रेस्पिरेशन वाढतं. म्हणजे आपण म्हणतो 1.7नी वाढलं तेव्हा 27-28% रेस्पिरेशन वाढलं. मग तो जे बाष्पीभवन होणार आहे ते पडणारच आहे ना, आणि मग ते पडण्याचं प्रमाण अवकाळी झालेलं आहे. त्यामुळे आपण एकच न धरता सामूहिकताने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे यातली दोन उदाहरणं खूप सुंदर आहेत. एक तर भूतानचं उदाहरण आहे, GDP आणि सस्टेनेबल ह्याच्यामध्ये त्यांनी खूप बॅलन्स साधलेला आहे की एखादी गोष्ट प्रोजेक्ट म्हणून घ्यायचा असेल तर त्याचा आपल्या मानवी जीवनावर काय परिणाम होणार आहे, तेव्हा आपला GDP कमी राहिला तरी चालेल, ह्याच्याशी कॉम्प्रोमाइज करून मानवी जीवन हे जास्ती मौल्यवान आहे, त्यामुळे त्याच्यावर सुसंगत करून ते आत्ता GDPकडे बघतात आहेत. क्युबा ही हे त्याचंच उदाहरण आहे. म्हणजे एक काळ अमेरिकेवर डिपेंडंट असणारं क्युबा होतं, पण संयमित ह्याच्यामध्ये त्यांना 100% 25 वर्ष त्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळलं. काही अनावधानाने का होईना, म्हणजे कंपल्शन का होईना ते वळलं आणि त्याच्याकडे त्यांनी अगदी स्क्वेअर फुटावर शेती म्हणण्यापेक्षा म्हणजे गच्चीवरची शेती असं करून लोकांनी तिथे सेंद्रिय ह्याच्याकडे उत्पादनाकडे लक्ष दिलं, पर्यावरणाकडे लक्ष दिलं. त्यांना 25 वर्षात त्यांच्या देशामध्ये बदल झालेला आढळला. म्हणजे भूतानचं उदाहरण सगळीच जण म्हणतात, तर हे क्युबाचंही असं उदाहरण आहे की ते तिथे अमेरिकेने निर्बंध घातल्यावर काय होऊ शकतं त्याचं त्यांनी स्वतःनी आत्मसात करून केलेलं आहे. त्यामुळे ही वेळ आहे ती आपण सगळ्यांनी सामूहिकरित्या करण्याची आहे. म्हणजे भारत काय म्हणतात तर जंगल आणि त्याच्याने समृद्ध आहेच, पण मनाची मानसिकता, आध्यात्मिकता ही आपल्याकडे रुजलेली आहे. त्या सगळ्याला आपल्याबरोबर निसर्गाला सहजीवन घेऊन द्यायची, पण ती सगळ्यांचंच आहे, ते सगळ्यांनी केलं तर होऊ शकतं असं मला वाटतं. आणि मग त्यातलं ते धोरण म्हणून म्हणताना तुम्ही जेव्हा हा फोर्स वाढेल तेव्हा सरकार म्हणून पण या बदलाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो असं वाटतं.
नाही, विकास काय म्हणायचा, कशाला म्हणायचा, ही संकल्पना थोडी वेगळी आहे ना त्यातली. म्हणजे चांगले रोड झाले कीच विकास आहे का, दळणवळणाची साधनं झाली कीच विकास आहे का? पण समृद्धता कशात आहे? तर मला चांगलं काय विषमुक्त अन्न मिळालं तर ती समृद्धता आहे. म्हणजे पहिल्यांदा असं म्हणायचं की मानवाची मूलभूत गरज काय आहे, तर अन्न वस्त्र निवारा. तर अन्न वस्त्र निवारा ही गरज आहे, पण त्याच्या आता अशी गरज झालेली आहे की शुद्ध हवा आणि शुद्ध पाणी ही मूलभूत गरज झालेली आहे. त्यामुळे ती नसेल तर हे बाकीचे त्याला अर्थच राहणार नाही. ते असेल तर चांगलं वातावरण असेल आणि चांगल्या वातावरणात पिकलेलं अन्न मिळू शकतं. त्यामुळे आत्ता आपण त्या शुद्ध हवेलाच पारखे झालो आहे किंवा शुद्ध पाण्यालाच पारखे झालो आहे. म्हणजे महाराष्ट्र शासनाचाच रेकॉर्ड असा आहे की महाराष्ट्रामधल्या 67% विहिरी पाणी प्यायच्या लायकीच्या राहिलेल्या नाही आहेत. हे जेव्हा खुद्द महाराष्ट्र शासन म्हणतं आहे त्यावेळेला त्यांनाच स्वतःला इंडिकेशन्स आहे या संदर्भात की काय होतं आहे आपल्याकडे. म्हणजे शेतीमधलं रासायनिक वापर आहे किंवा ह्या सगळ्या रासायनिक कंपन्या किंवा त्यामध्ये जे काही प्रदूषण होतं आहे त्यांनी त्या निसर्गाची होणारी हानी आहे त्याचा आपण एक भाग होतो आहे आणि त्याचा परिणाम तुमच्या सगळ्यावरच होतो आहे. राहणीमानावर होतो आहे, आरोग्यावर होतो आहे, दैनंदिन जीवनावर होतो आहे, फर्टिलिटीवर होतो आहे. त्यामुळे हे परिणाम आता ऑलरेडी मी म्हणतो ह्याचे इंडिकेशन ऑलरेडी आत्ता नाही तर गेले 25 वर्ष आपल्याला मिळतातच आहेत. म्हणजे कोरोनाच्या काळात सगळ्यांना ते स्पष्टपणे जाणवले, ह्याची दाहकता जाणवली, पण परत ते वर्ष गेल्यानंतर परत परत पुनर्वत होऊन त्याच मार्गाकडे चाललो आहे असं दिसतंय आता त्या सगळ्यांना.
सर, आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणात जे काही भूगर्भात काही विष टाकलं जाते, म्हणजे कंपन्यांचं जे काही प्रदूषित पाणी आहे ते एकतर बोरवेल टाकणं किंवा त्याच्यामध्ये टाकून देणं, मग याचा भविष्यात आम्हाला काय किंमत मोजायला लागू शकते, म्हणजे शेतीमध्ये काय परिणाम दिसू शकतात मग?
म्हणजे हा तर अजून भयानक आहे. म्हणजे आत्ता प्रत्येक कंपन्यांना जसं बिल्डिंगला OC compulsory असते तसं कंपन्यांना त्यांचा वेस्ट मॅनेजमेंट, त्याचं रिसायकल करून ते चांगलं वॉटर बाहेर पडलं पाहिजे ह्याच्याकरता कंपल्शन आहे. पण मग ते पोल्युशन कंट्रोल म्हणून त्याच्याकडे किती कंट्रोल आहे हा खरंच म्हणाल तर दुर्दैवाचा भाग आहे त्यातला. आता तुम्ही जसं म्हणालात तसं तर सालवड हे उत्तम उदाहरण आहे बोईसरमधलं की तिथे काही कंपन्यांनी बोरिंग 10-10, 20-20 फूट करून त्याच्यामध्ये भूगर्भात पाणी टाकलं आहे आणि आता त्या सालवडमध्ये पिण्याचं पाणी लायकीचं नाही, लाल पाणी तिथे येतं. म्हणजे ते जे काही आता बाहेरून पाणी येतं तेच ते पिऊ शकतात, त्यांच्या इथे एकही विहीर पिण्याच्या पाण्याच्या लायकीची राहिलेली नाही. त्यामुळे हे तुम्ही इंडस्ट्रियलायझेशनचं काय आहे ते हे प्रत्यक्ष आपल्या अगदी जवळ लोकांनी भोगलेलं आहे त्यातलं. त्यामुळे अजून किती भोगायचं आणि किती हे करायचं किंवा त्याला किती त्याला सामना करायचा, तर हा सामूहिकतेनेच होणारा म्हणजे सुटणारा प्रश्न आहे आणि त्याला सरकार म्हणून पण संवेदनशीलतेने बघणं पण गरजेचं आहे, तरच हा सुटू शकतो त्यातला, असं मला वाटतं त्यातलं. म्हणून आपण नेहमी म्हणतो की समाजाचा घटक कुठून समाज चांगला कुठे म्हटलं जातो, जिथे पूर्ण स्तरावर कसं वागणूक आहे त्या समाजाची, त्याच्यावर तिथे होणाऱ्या घटना घडतात. त्यामुळे मला वाटतं ही मूलभूत बदल जेव्हा होतील त्यातूनच हे सगळं शक्य आहे. आपण कोणातरी एका व्यक्तीवर एका याच्यावर ठपका ठेवून ते होणार नाही आहे, तर हा पूर्ण सामूहिक बदल आहे. आणि म्हणतात बदल व्हायला 100 वर्ष लागतात, त्यामुळे आपण खूप समृद्धतेचा भारत बघितलेला आहे. त्यामुळे मोदीजी आता म्हणतातच की चांगला समृद्ध भारत बघितला पाहिजे, विश्वगुरू असलेला भारत बघितला पाहिजे. पण त्याच्याकरता ही जी विकासाची दिशा आहे त्याच्यावर पण काही वेळेला संवेदनशील विचार करून बघितलं पाहिजे, तरच ते थांबू शकतं. अदरवाईज काय म्हणाल तर ऑलरेडी आपण त्याच्याकडे म्हणाल तर ऱ्हासाकडे ऑलरेडी पुढे झालेलोच आहे. ते किती काळात होणार आहे ते काय त्याला म्हणजे अधिक जवळजवळ चाललो आहे असं दिसतंय त्यातलं.
तर आता मी उत्खननाकडे वळतो. आपल्या वाड्यात मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू आहे आणि भूगर्भातसुद्धा त्याचे स्फोट घडले जातात. गावाचे गावं जी आहेत ना, घरं त्यांची घरांना तडे जात आहेत आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ना धूळ जी वातावरण फेकली जाते, म्हणजे ह्या धुळीचे कणसुद्धा शेतीवर पडल्यानंतर कदाचित आम्ही तिथे शेती करू शकणार नाही. हे कुठेतरी थांबायला पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का?
नक्कीच आहे, थांबायला पाहिजेच ना. म्हणजे तुम्हाला जेव्हा खूप चांगलं हवं आहे तेव्हा ते कुठेतरी आपल्या भागापासून लांब असावं असंच आहे, तरच ते तुमच्या शेतीला नुकसान करणार नाही. अदरवाईज शेतीला नुकसान होणारच आहे, कारण जी डस्ट आहे ती डस्ट तुमच्या त्या ह्याच्यावर आपण पार्टिकल्स आहेत ते बसल्यानंतर तिथे उत्पादन 100% कमी होणारच आहे त्या सगळ्या. त्याचा परिणाम ग्रॅज्युअली होणार, पण तो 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 जाणवेपर्यंत आपण ती शेती गमावलेली असेल त्या सगळ्या. म्हणजे त्याच्यात दोन्ही आहे, तुमचं ध्वनी प्रदूषण आहे, तुमचं वायू प्रदूषण आहे, तुमचं पाणी प्रदूषण आहे. म्हणजे मिक्सिंगचे मोठे मोठे प्लांट्स, त्याचा जो सिमेंटचं जे पाणी आहे ते झिरपत झिरपत ते तुमच्या जमिनीवर जेव्हा जातं तेव्हा ते निब्बर होऊन जातं आणि तुमची प्रोडक्टिव्हिटी शून्य होते. आणि हे अनेक ठिकाणी अनेक लोकांनी अनुभवलेलं पण आहे. पण हे सगळं अनुभवून शेवटी आपण म्हणतो ना की ह्या सगळ्याचा जो आपण कलेक्टर म्हणून म्हणताना जिल्हाधिकारी ह्याचा प्रमुख असतो या सगळ्याचा, त्यामुळे त्यांच्याकडे पण लोक आशेने बघतात की यांनी ह्या सगळ्याकडे बघताना किंवा सरकारचं नीती धोरण पण ह्याच्याबाबत कसं आहे त्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात असं मला वाटतं. आणि तो बदल घडायचा असेल तर तो खालच्या स्तरावरनंच होतो आणि खालच्या स्तरावरचा जेवढा फोर्स असेल तेवढा तो बदलाकडे जातो असं वाटतं त्यातलं.
तर आता हळूहळू
त्यामुळे मला जरी वाटलं तरी त्यातलं ते इमिजिएट बदल होईल का तर माहीत नाही, पण काय म्हणतात, बदलाची सुरुवात छोट्याने सुरुवात होते. त्यामुळे प्रतिकात्मक म्हणून तेव्हा जेव्हा सुरुवात होते तेव्हा त्याचं मोठं रूप व्हायला वेळ जातो, पण हीच ठिणगी असते. त्यामुळे हजारो दिवे लागले तर प्रकाशन व्हायला वेळ लागणार नाही असं वाटतं.
आपल्या ज्या जमिनीचा पोत आहे हा कमी होत चाललेला आहे. भविष्यात आपण जर उत्पन्न घ्यायचं म्हटलं तर उत्पन्न घेऊ शकणार नाही, कारण जमिनीमध्ये जो उत्पादन करण्याचा जो काय क्षमता असते ती क्षमताच निघून जाणार आहे. मग याच्यामध्ये आपण काय आता इथल्या शेतकऱ्यांनी खबरदारी घ्यायला पाहिजे?
नाही नाही, मुळात तुम्ही सगळं लक्षात घेतलं तर जे काही सगळे बदल आहेत ना त्याच्या सगळ्या ॲडजस्टमेंट पहिल्या कोणाला करायला लागतं तर शेतकऱ्याला करायला लागतं. कुठलेही बघा, हवामानातले बदल म्हणा, पाण्यामधले बदल म्हणा, शुद्धतेमधले बदल म्हणा, कारण ते तुम्ही आता जसा प्रश्न विचारला की ह्याचं शेतकऱ्याने काय करावं, तर शेतकऱ्याचा हा एकट्याचा प्रश्न नाही आहे. मुळात हा शेतकऱ्याला विचारायचाच प्रश्न नाही आहे, हा सगळ्या समूहाचा प्रश्न आहे पूर्ण जितकं, कारण शेतकरी हा पिकवणारा आहे आणि दुसरे अन्न खाणार आहेत, म्हणजे तेच तेवढे भागीदार पण आहेत. त्यामुळे असं आपण म्हणूच नाही की शेतकऱ्यांनी काय करावं, जर तिथे पिकलंच नाही तर ते विकलंही जाणार नाही, किंवा विकलं म्हणण्यापेक्षा ते विकण्याकरता उपलब्धता असणार तर अन्न खाणार काय. त्यामुळे मी त्याचा म्हणजे दुसरा म्हणून, म्हणजे समजा मी शेतकरी नसलो तर मी उपभोक्ता पण असणार आहे, त्यामुळे माझी उपभोक्ता म्हणून पण काळजी असली पाहिजे ना की ह्या सगळ्या वातावरणाचा परिणाम ज्या गोष्टीवर होणार आहे ते जर नाही राहिलं तर मला अन्न कुठून मिळणार आहे. म्हणजे आज असं म्हटलं की आपल्याला लागणारं म्हणजे अगदी शास्त्रीजी जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा आपल्याकडे अन्न तुटवडा असलं म्हटलं होतं आणि लोकांना आव्हान केलं होतं की तुम्ही एक वेळाचं किमान आठवड्यात एक दिवस असा ठेवा की एक वेळचं आम्ही अन्न खाणार नाही. म्हणजे तेव्हा एवढी स्थिती आपण बघितलेली आहे आणि आता तर ते अन्न निर्मितीच होणार नाही असं म्हणतात आहेत. तर मग ह्याच्याकडे सामूहिकता उपभोक्ता म्हणून पण आणि शेतकरी म्हणून पण, त्यामुळे दोघांनी बघण्याची गरज आहे. फक्त हा शेतकऱ्याचा प्रश्न नाही आहे की ते कसं उत्पादन होणार आहे, तर सगळ्यांचा प्रश्न आहे की हे नाहीच उत्पादन झालं तर आम्ही कसं करणार आहोत, काय खाणार आहोत. हा काय जगासमोरचा पण प्रश्न आहे जसा भारतासमोरचा पण आहे. म्हणजे खरं म्हणाल तर झाडं पण अशी ॲडॉप्ट होत असतात, पण आता असं झालं आहे की वाढणारं प्रदूषण, वाढणारं वातावरणामधला बदल आहे हे यावर्षी सगळ्यांना जाणवलं. आंबा उत्पादक म्हणा, काजू उत्पादक म्हणा, पूर्ण अगदी सिंधुदुर्गपासून ते वरती अगदी आपल्या घोलवडपर्यंत, म्हणजे कोकण पट्टा म्हणताना, त्यामुळे त्या वातावरणा म्हणजे मार्चमधली जी हीट होती की जी कधीही आपल्या भागामध्ये 38-39 असायची, कधीतरी 40ला जायची, यावेळी 42पर्यंत नोंद झाली. म्हणजे ते वातावरणातला बदल त्या ज्या वेळेला आंब्याला मोहर आलेला आहे, ज्या वेळेला तो तिथे थंडावा असला पाहिजे किंवा वातावरणात आर्द्रता खूप कमी झालेली आहे, तर ह्या सगळ्या गडबडीमुळे त्याचा मोहर पूर्ण जळून गेलेला आहे त्या सगळ्यातला. त्यामुळे त्या आंब्याची पण अडॅप्टेबिलिटी व्हायला पण वेळ जाणार आहे त्या सगळ्यातला, आणि कठीण काळ ऑलरेडी सुरू झाला आहे. फक्त ते काय म्हणतात ना, मरण जवळ आलं आहे, ते किती लवकर येणार हा खरंच प्रश्न आहे. आणि अजून जाग सगळ्यांनीच जागवणं, तो एकट्याचं नाही. त्यामुळे मी नेहमी म्हणतो की हे एकट्याच्या पापाचं नाही, ते सामूहिक पापाची फळं आहेत त्यातली. त्यामुळे ती सामूहिक पापाची फळं आहेत, ती सामूहिकतेनेच आपण वरती आणली, ती कमी केली, त्यातला हातभार लावला तर ती कमी होऊ शकतात. त्यातल्या संवेदना जागृत झाल्या, त्यातला प्रत्यक्ष ॲक्शन म्हणून काही केल्या तर यातले बदल होतील असं वाटतंय. नाहीतर काय म्हणतात, जल काय आपण म्हणतो ना, पाण्याचा प्रकोप झाला आणि सगळं झालं, तसंही जीवसृष्टी व्हायला कमी व्हायला वेळ लागणार नाही किंवा पूर्ण लुप्त व्हायलाही वेळ लागणार नाही. कोरोनाने आपल्याला एक उदाहरण दिलंच आहे की पटकन एका वेळेला किती जणं जाऊ शकतात, त्याचं उदाहरण आपण बघितलं आहे. अजून किती उदाहरणं आपण बघणार आहोत आणि त्याच्याकडे जाणार आहोत असं वाटतं त्यातलं त्या सगळ्यात.
Subscribe for more content.